तर आम्ही आलो आहोत रानामध्ये. तर उद्या लक्ष्मीपूजन आहे, त्यामुळे केळीची खुटाड लागतात ना ते पूजनासाठी. तर आम्ही रानामध्ये आलो होतो तिथं खुटाड न्यायला तोडून. तर नांदूरला आलो आलो आम्ही इकडं.
लय लांब आलेलो, नांदूर. तर म्हणलं आज न्यायची आणि उद्या लक्ष्मीपूजन आहे, त्याच्यामुळे लागते. तर चौघ जण आलो.
विकायला चाललो आज. हो.
तर आता म्हणलं चला केळीचे म्हणजे कुठं लागत येतच उद्या पूजेला. हा.
तर मित्रांनो बघा, तर असे खुटडं कापायचे असतात हे तर केळीचे.
अरे आणखी तर हे बघा, असे केळीचे खुटे आहेत ताजे ताजे, उद्या न्यायला या, कारण लक्ष्मीपूजनासाठी लागतात ना.
तर बघा. हो.
तर म्हणलं चला लगेच घेऊन येऊ. तर असं पानं साळून घ्यायचे म्हणजे वजन कमी होईल म्हणून, दुसरं काही नाही. तर एकदम छान आहेत बघा, हा काही बघा फ्रेश एकदम.
तर बघा, केळी पण आहे वरी, केळीची पण बाग आहे सगळं.
केळीचा बाग आहे. तर हे बघा, असे केळीचे खुटं न्यायचे आता.
हो.
तर हे बघा.
तर इकडे बघा, अशी केळी पण आहे, अशी आली मस्त केळी आहे. तर इकडे पण आहे असं पाना पण खूप आहे ते. तर केळी पण खूप आहे, बागच आहे सगळी मोठी, खूप मोठी आहे. तर उद्या या, तर या मित्रांनो, उद्या काय चाललोय आहे आम्ही. तर या तुम्ही न्यायला नक्की या. बघा, लगेच कापायला लगेच सुरुवात आहे चांगलं करायला, कारण का विकण्यासाठी चांगलं घ्यावं लागतं. त्यामुळे आता लगेच खराब पानं काढून टाकायला सुरू आहे आता. तर अशी इकडं गट्टे बांधायचे 10-10 यांचे. तर आता इकडं लगेच नीट करायला सुरू आहे. तर बघा, असं नीट करतात इकडं. पाल आहे, वजन कमी होतं आणि ते चांगलं पण दिसतं ना स्वच्छ. नुसतं हे करून उपयोग नाही ना काय. तर असं स्वच्छ दिसतं मस्त. तर बघा, असं बाग पण मस्त आहे, केळी मस्त आली आहे बागात ह्या. तर बघा, इकडं इकडं अशी केळी आहे. तर बघा, अशी बारकाले बारकाले खूप कुटडं आहेत. तर या मित्रांनो, कुटड न्यायला तुम्ही या क्रीडांगणच्या समोर, संभाजी क्रीडांगणच्या समोर. तर बघा, असं मस्त आहे बाग, भारी मस्त आहे. तर चालू आहे तोडायला. तिकडं पप्पा तोडते आहे, पप्पा तोडत आहे तिकडं, इकडं मम्मी तिकडं बाहेर नेऊन टाकायला सुरू आहे लगेच. तर बघा, असं करायचं, गट्टी सुरू आहे अशी करायला. असे 10-10 ह्याचे गट्टे करायचे म्हणजे ताण नाही, बाहेर न्यायला लगेच उचलायला जमतं असं आहे का नाही? आता बरंचसं झालं आहे थोडं, आता बरंचसं झालं आहे. म्हणजे आता 80, 90, 90, 100, 120, 130 खट्ट झालं आहे तोडून. तर आता थोडंसं राहिलं आहे अजून तोडायचे, तर 50 तोडायचे, तर 200 कुठं करायचे, तर मग झालं. तर बघा, तोडायला सुरूच आहे आता. इकडं बांधायला सुरू आहे, इकडं पप्पा इकडं बांधत आहेत असं मस्त. तर मम्मी इकडं बांधत आहे असं, पप्पा तोडतात तिकडं. तर अजून बरंचसं राहिलं आहे तोडायचं. तर झालं की मग झालं, मग 200 हे करायचे. तर आता तिकडं गट्टे करून बाहेर काढलं 500. हां हां, तिकडं ते 300, 350 आणि इकडं केलं 200, म्हणजे 500 करायचे सगळे. मग पिकअप पण यायला लागले, पिकअपमध्ये भरून न्यायला सगळं.